नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं कल्याणी ऑडिओ बुकमध्ये स्वागत आहे. रोज संध्याकाळी सात नंतर आता मी live येते, तीन चार दिवस झाले. तर त्यामध्ये मी भीमरूपी, शुभंकरोती आणि रामरक्षा असं म्हणते. आज मनाचे श्लोकही मी म्हणाले म्हणालेले होते. तर हे मी मुद्दाम अशासाठी करते की जेणेकरून तुमच्या घरातल्या मुलांनी ते ऐकावं, हा माझा उद्देश आहे. पूर्वीच्या काळी कसं व्हायचं की घरामध्ये आजी आजोबा असायचे तर ते नातवंडांना शेजारी घेऊन संध्याकाळचं ब बसून हे सगळं म्हणायचेच. पण आताच्या काळामध्ये कुटुंब पद्धती विखुरलेली आहे, एकत्र कुटुंब पद्धती कमी होत आहे आणि आईवडील दोघंही जण जॉब करत असल्यामुळे मुलांवर हे संस्कार होत नाही आहेत. तर त्याच्यामुळे माझा असा उद्देश आहे की रोज संध्याकाळी सात नंतर जेव्हा जेव्हा मी live येईन तेव्हा तेव्हा तुम्ही जर तुमच्या मुलांना भीमरूपी, रामरक्षा हे जर ऐकायला सांगितलं तर हळूहळू त्यांचं ते पाठ होईल. लहानपणी केलेले संस्कार आयुष्यभर चांगले राहतात. तर हा एक माझा उद्देश आहे. तर मी जशी live येत जाईन तसं तसं तुम्हीसुद्धा live ऐकत जा, ही माझी नम्र विनंती.